उच्च व तंत्रशिक्षण विभागी ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई व जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय परभणी आयोजित 17 व 18 फेब्रुवारी 2025 रोजी ग्रंथोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले असून याचे उद्घाटन प्रसिद्ध साहित्यिक केशव वसेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक ग्रंथालय संचालक संभाजीनगरचे सुनील हुसे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाडे, जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे, ग्रंथमित्र रामेश्वर पवार, ग्रामीण कथाकार राजेंद्र गहाड, केंद्रीय विद्यालयाचे प्राध्यापक राहुल नितनवरे आदींची उपस्थिती होती. ग्रंथ उत्सवाच्या दरम्यान पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रंथ दिंडी काढण्यात आली. यावेळी शिक्षण अधिकारी आशा गरुड यांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा ग्रंथालय अधिकारी BS Devane यांनी केले असून आज संपन्न झालेल्या ग्रंथ उत्सवाच्या संचालन कल्याण वसेकर यांनी केले, तर आभार राधाकिशन कदम यांनी मानले. तर कार्यक्रमासाठी सचिन गायकवाड, कोंडीबा गाळेवाड यांनी परिश्रम घेतले.
सर्वांना नमस्कार. मी सुनील हुसे, सहाय्यक ग्रंथालय संचालक, छत्रपती संभाजीनगर विभाग. महाराष्ट्र शासनाचं उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय मुंबई यांच्या कार्यात असलेल्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीनं परभणी ग्रंथोत्सव 2024चं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सकाळी ग्रंथदिंडी निघाली, त्याचं उद्घाटन मान्य श्री आपले जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक परदेशी साहेब आणि गरुड मॅडम यांच्या उपस्थित झालेलं आहे. आणि ग्रंथोत्सव उद्घाटन आपल्या या जिल्ह्याचे साहित्यिक श्री केशवजी वसेकर सर यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे प्रतिनिधी श्री शेवाडे सर आणि इतर सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा ग्रंथोत्सवाचा उद्देशच आहे की आपल्या या जिल्ह्यातील जे काही साहित्यिक असतील, लेखक असतील, वाचक असतील, ग्रंथविक्रेते असतील, ग्रंथ प्रकाशक असतील, सर्वांनी या 2 दिवसामध्ये एकत्र येऊन वाचन संस्कृतीला बळ देण्यासाठी जे जे काही कार्यक्रम करता येतील ते कार्यक्रम यामध्ये आयोजित केलेले आहेत. विशेषतः आपण जर बघितलं तर या ठिकाणी ग्रंथविक्रेत्यांचे स्टॉल, विशेषतः त्यामध्ये शासकीय प्रकाशनाच्या स्टॉलवरची गर्दी अत्यंत आनंद देणारी अशी गर्दी आहे. की उद्देश असा आहे की यातून पुस्तकाची विक्री व्हावी, लोकांनी पुस्तकांचं वाचन करावं, वाचन संस्कृतीचं संवर्धन करावं. सोशल मीडियाच्या आहारी गेलेली जी पिढी आहे त्या पिढीला एक दिलासा देण्याचा हा ग्रंथोत्सव हा एक मुख्य कार्यक्रम असतो. आणि या ग्रंथोत्सवामध्ये आज यानंतर एक परिसंवाद आहे, नंतर कथाकथन आहे, उद्या सुद्धा परिसंवाद आहे, कवी संमेलन आहे. म्हणजे साहित्यिक कार्यक्रमाची सुद्धा या ठिकाणी रेलचेल आहे. त्यासोबतच पुस्तकांची सुद्धा मेजवानी. म्हणून मी परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की या 2 दिवसीय ग्रंथोत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावा, कार्यक्रमाची शोभा वाढवावी, पुस्तकाची विक्री करावी, आपलं खरेदी करावी आणि आपल्या पाल्यांना सुद्धा या ठिकाणी घेऊन यावं आणि वाचन संस्कृतीच्या या संवर्धनामध्ये आमच्या सर्वांना सहकार्य करावं. उपस्थितीच्या बाबतीत सुद्धा आम्ही सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आपण की सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावं. 2 दिवसाचा ग्रंथोत्सव, काही लोक आज आलेले आहेत, काही लोक उद्या येतील आणि जास्तीत जास्त आज दिवसभर हा कार्यक्रम आहे, विभिन्न कार्यक्रम आहेत, त्यामुळे काही लोक या सत्राला, काही लोक त्या सत्राला अशी येऊन या कार्यक्रमामध्ये सहभागी राहणार आहेत. उपस्थिती थोडीशी कमी जरी असली पण तरी समाधानकारक आहे. जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावं हे आम्ही आणखी पुन्हा सर्वांना तसं आवाहन करत आहोत. हो, प्रतिनिधींना आम्ही सन्मानपूर्वक या ठिकाणी बोलावलं होतं, पण प्रत्येकांचं कार्यभावला आज सोमवार वर्किंग डे असल्यामुळे काही लोकांना आणि मुंबईला जावं लागलं, पण त्यांनी बऱ्याच लोकांनी शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी कळवलेल्या आहेत. त्यांना जसं जसं वेळ मिळेल तसं ते सुद्धा येतील. आपण सुद्धा, आम्ही पत्रकार मंडळींना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा जास्तीत जास्त याचा सहभाग घ्यावा. तुमच्या नेहमीच्या सहकार्याबद्दल धन्यवाद सुद्धा व्यक्त करतो.